हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या दिक्षाचा बड्डे. तर दीक्षाच्या बड्डेसाठी हर वेळेस आम्ही बाहेर जात असतो कुठं ना कुठं, पण यावेळेस तसं काही जमलंच नाही आणि थंडी पण भरपूर आहे. म्हणजे ठरलं होतं जायचं, पण स्विमिंग वगैरे असतं, पोरं ऐकत नाही आणि थंडी खूप बेकार पडली, तर त्यामुळे आम्ही कुठे गेलो नाही आहे. तर या वर्षीचा बड्डे आम्ही घरीच सेलिब्रेशन करतो आहे. तर हा हा वेळेसच बघता तुम्ही, आपण आपला हॉल सजवत असतो सगळ्यांच्याच बड्डेच्या टायमाला. अवनी झाली, आरुष झाले किंवा माझं झालं, हर वेळेस तेच सजवत असतो. यावेळेस आपण बेडरूम सजवलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो हिच्या बड्डेसाठी स्पेशल. म्हणजे एवढं काही खास नाही केलं, म्हणजे नव्हतंच करणार आम्ही. नॉर्मल केक कापून आम्ही कुठेतरी बाहेर जेवायला जाणार होतो, पण मला चांगलं नाही वाटलं की मी काहीच नाही करत आहे तिच्यासाठी. त्यामुळं मग मी थोडंसं डोकं चालवलं आणि डेकोरेशन घरगुती आपलं केलं. होप तुम्हाला पण आवडेल, तुम्ही पण करू शकता. खूप सोपं आहे एकदम. याच्यामध्ये मी फक्त दोनशे ते दोनशे रुपये खर्च केला आहे. बाकीच्या माळा तर माझ्याकडेच होत्या, मी तुम्हाला दाखवतो. चला एक मिनटं थांबा. हा असा अंधार पडला आत्ता आणि ही लाईट लावतो बघा आम्ही आता. तरी बड्डेचा केक आपण आज दीक्षाचा इकडं आमच्या बेडरूममध्ये इथं कट करणार आहे, कारण की थोडंसं वेगळं काहीतरी नाही का म्हटलं असं तिच्यासाठी. ते बघू शकता तुम्ही, मी दुसरं कुठे गेली बॉम्ब व्हाईट. तर या पद्धतीने आता फुगे वगैरे लावायचे आहेत थोडेसे आणि इथं मध्ये बसून ती केक कापून, म्हणजे असं थोडंसं वेगळं काहीतरी नाही का. हर वेळेसच तेच तेच करतोय, तुम्हाला पण वाटाय नको की यार हां, पण त्यामुळे थोडंसं होप तिला पण आवडेल. आता फुगे वगैरे लावतो आणि केक आणायचा आहे फक्त. बाकीचे तुम्ही विशेष दिल्या त्याच्यासाठी तिच्याकडनं मी तुम्हाला धन्यवाद म्हणतो. हे बघा, छान वाटते ना. हे असं आपल्या हाताने चाललंय. आणि ती आमची चादर पण त्याला सूट झाली, बेडशीट त्या ह्याला लोकेशनला. वाटतंय तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि भरपूर सारे शुभेच्छा पण द्या. पुढचा व्हिडिओ तुम्हाला अजून बघायला भेटेल आपण काय काय करणार आहे याच्यानंतर. आणि खरंच माझ्याकडनं हिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you,
तुम्ही पण भरपूर सारे द्या. तू त्यांना
thank you so much. भरपूर सारे विशेस आलेत, म्हणजे एवढे आलेत मेसेज, आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या. तर बड्डे आहे आणि <laughs> कसं असतं बड्डेला,
वाटत नाही बड्डे असल्याने, यावेळेस तिचा बड्डे वाटत नाही. ती मीच तिला म्हटलं तुझा बड्डे तुला वाटत नाही ना यावेळेस, कारण की आम्ही दुपार मगाशी मला वाटते साडेसहा वाजेपर्यंत आम्ही ऑर्डरच घेत होतो.
म्हणजे आज मी कामच करत होते आणि साहजिकच आहे, आता बर्थडे लहान असताना जी एक्साइटमेंट असते ती मोठं झाल्यावर जास्त नसते एक्साइटमेंट.
<laughs> हम्म. नाही तरी पण आपण हर वेळेस बाहेर जायचं.
हा म्हणजे नेहमी एवढंच आहे की बाहेर प्लॅनिंग करतो का तर मी रेस्ट घेते, म्हणजे मला असं वाटतं की बड्डेच्या दिवशी मला आराम पाहिजे आणि बाहेर थोडंसं एन्जॉय पाहिजे, त्यामुळे मी बाहेर फिरायला जाते नेहमी. यावेळेस पण जायचं होतं, पण हे दोघं म्ह हे म्हटले मला की आपण दोघंच जाऊ जर कोण येत नसेल तर. पण मला असं वाटलं की थंडी खूप आहे आणि माझी एक घाण सवय आहे की मला थंडी सहन होत नाही आणि आम्ही दोघंच जर गेलो ना तर मी म्हटलं मी तर रूमच्या बाहेर येणार नाही, थंडी चालू म्हणजे एकदा थंडी चालू झाली की म्हणलं. मग त्याच्यामुळे मी म्हटलं की जाऊ द्या आपण त्यापेक्षा घरीच बसू, नाही तर घरीच राहू म्हणलं, कशाला जायचं परत जा जाणारच आहे आपण बाहेर नंतर. मग हे म्हटले मला, ह्यांच्या मनात अचानकच आलं की डेकोरेशन करायचंय, तरी पण मी म्हटलं कशाला डेकोरेशन करताय, मला घरात बर्थडे करायला म्हणजे मला असं आवड नाहीये. हे म्हणले वेगळं काहीतरी करू.
नाही पण तुम्हाला तुम्हाला पण आवडेल आणि हिला पण आवडेल झाल्यानंतर. तर हे काय गप्पा मारत बसल, तर मला पुढचं काम करायचंय.
हा मग ते
तर आपण बघूया एंडपर्यंत कसं होतंय. तुला भरपूर लोकांनी शुभेच्छा दिल्यात, त्यांना तू thank you बोल आणि बाकीचं <laughs> तर बाकीचं आपण बघूया.
हा thank you thank you so much.
तर चला, कृष्णाला बोलवलं थोडं मदतीला.
ओके, काय ते कमी सांगा.
Happy birthday to you, happy birthday. बघू शकता काही तुम्ही, हे असे बटरफ्लाय लावले. जलते दिए. हा, वाव, नाईस. तुम्हाला याच्यामध्ये थोडंसं वेगळं दिसत असेल पण समोरनं खूप छान दिसतंय माहिती आहे. हे बघा, स्वतःच्या बर्थडेची स्वतःच तयारी करायला लागले. <laughs> बघा, हो, आण रे बाळा, कशाला मम्मीला काम सांगताय तुम्ही?
बघा बघा बघा, आणा आणा,
आण रे बाळा, मम्मीला काम नाही सांगायचं, तिचा बर्थडे आहे ना.
हळू
बघितलं,
हळू हळू,
हळू करंट बसतो, करंट बसतो.
हे लावायचं लावायला
कुठं लावतो? ए नको आवनी,
असलं नाचायचं नाही.
बॅक साईडला.
पॅन्ट नाही ते
पॅन्ट नसते, वन पीस आहे. छोटी पॅन्ट असते का आतमध्ये, छोटी पॅन्ट एवढा घालायचं.
सेम सेम होणार वाटतं मम्मी. आणि फायनली झालंय अशा पद्धतीने. छान वाटतंय ना, बघू शकता. बाहेर जायचं आता, इथे यायचं नाही.
मोठावाला पण पाहिजे होता सगळ्यात मध्ये.
काय?
मध्ये मोठावाला पाहिजे होता.
कसला मोठा?
तर तो जाडवाला मोठा.
बटरफ्लाय चांगला नाही दिसलं कसं तो.
हा, मोठा.
आता इथे येऊ नका, याला छडछडी करू नका जरा केक कापजेपर्यंत. काय तर काय हे असं झालंय. चला आपण आता केक घेऊन येऊ.
आरुषी तेल लाव
मी आलो केक घेऊन, तू आवर तुझं.
जॅकेट का
क्या बात आहे बघा हिरोईन मॅडम.
मला ते हिरवा बनवलं.
बघू वन पीस हे काढ ना हे जर्किंग.
नाही, मला थंडी वाजते.
अगं जरा एकदा व्हिडिओ मध्ये दाखव ना फक्त.
पोरं असंच असतं आरुषी.
हा काय म्हणते?
म्हणतो मला तर हिरवा बनवलाय.
<laughs> तू हिरवा झालाय,
आता मगच जरा म्हणते तेल लाव तेल लाव डोक्याला.
छान दिसते बाळा. गळ्यातलं बिळ्यातलं कोणी दिले?
मम्माने.
कोणाचा बर्थडे, तुझा आहे का मम्मीचा आहे?
केस पहिले केस लावा.
मम्मीचा आहे.
मग तू का नटली एवढी?
मी मम्मीचे पण केक कापणार.
कोण?
मी.
काल रात्री कापला ना, काल रात्री कापला ना, आता फक्त मम्मी कापणार आहे.
हा बाई ना तू कसलं रडली. नाही मी केक कापायला येते माझ्यासोबत.
मला तर कापून
होय, फुल हवा वन पीस विन पीस घालून
फोटो काढता का तसं?
फोटोशूट चालू आहे गाईस. धरू का cake?
हम्म.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday Avani,
पुढच्या वेळेस मला happy birthday
Happy birthday
happy birthday Avani.
बस झालं केकचा चुरा करा.
ढिंचक चक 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 ढिंक चक.
ए हात हात केक
मला पण केक खायचं.
खावा खावा
मी छान आहे. अयो, दात तुटला.
घ्या.
तुझा बर्थडे का?
अवनीचा बर्थडे आज, माझा नाहीये.
आमचा दातच तुटला.
कोण आहे?
अरे श्रावणीकडे इथे इथे राहू दे.
काढू का?
काय सांगितलं ऑर्डर काय दिली?
मंचाव सूप, चायनीज प्लॅटर.
हम्म हम्म
आणि ती बघा कुठे बसते. बसते का तिथे? घे. Thank you बोल.
आम्ही नेहमी येत असतो इथे, हे जवळच आहे आमच्या घरापासून. आणि बड्डेला एवढं लेट झालंय ना, साडे दहा वाजले, साडे दहा. त्याच्यामुळे आम्ही कुठेच, आमच्या इथून म्हणजे घाट जवळच आहे, आम्ही घाटात वगैरे कुठेच गेलो नाही, कारण की खूप लेट झालं आणि एवढी थंडी, एवढी थंडी आहे ना, रोज थंडीत माझे कान दुखतात रोज, आत्ता पण दुखतात ते. काय नाही.
हॅलो.
Chinese fry.
थांबा.